आज
आणि पुढे
वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने तालुक्याचे लोकप्रिय असे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही प्रभाग क्रमांक बारा मधून युवा सेनेचे माजी शहर प्रमुख सन्मान्य संदीप राजे पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी शिवानी संदीप पाटील या दोघींचा जनरल जागेसाठी जागेसाठी निवडणूक पाचोरा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज संपूर्ण प्रभागाच्या जनतेच्या सोबत वाजत गाजत आणि संपूर्ण कार्यकर्ते व महिला भगिनींच्या सोबत आम्ही आज सादर केलेला आहे. आणि या संपूर्ण प्रभागातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या उमेदवारांना मिळालेला आहे आणि मिळणार आहे. भविष्यात हा आमचा आजचा मिरवणूक ही पुढच्या आमच्या विजयाची नांदी असून लवकरच तीन डिसेंबरला आम्ही सर्वजण आप्पा सन्मान्य आप्पासाहेबांच्या आदेशाने पाचोरा शहरामध्ये विजयाचा गुलाल उधळणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक बारा अ आणि ब या जागेसाठी स- सन्माननीय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या आशीर्वादाने व आमचे सर्व ज्येष्ठ शिवसैनिक व आमचे माजी नगर नगरसेवक उपनगराध्यक्ष शरद भाऊ पाटे यांच्या आशीर्वादाने आज मी नगरपालिका नगरसेवक पदाची उमेदवारी अर्ज भरलेला आहे व माझ्या पत्नी सौ शिवानी संदीप पाटील यांनी पण अ, उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तरी मला आमच्या प्रभागातून ज्येष्ठ शिवसैनिक असतील, युवा सैनिक असतील, महिला अ, माता भगिनी यांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या आशीर्वादाने ही जी मी अ, उमेदवारी केलेली आहे त्या अ, उमेदवारीचे म्हणजे एक विजयच मिळणार आहे. आज आजची आमची अशी रॅली निघाली माझ्या प्रेमाने आणि अ, शिवसेनेचे सगळे शिवसैनिक, अ, आप्पांवर प्रेम करणारे आमचे सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, माता भगिनी या सर्व उत्कृष्ट प्रतिसादाने आमची रॅली निघालेली आहे. आज म्हणजे आजची रॅली अशी सांगून गेली की आमची विजयाची रॅली आहे आणि तीन तारखेला आम्ही गुलाल हा नक्की उधळणारच आहे आणि पाचोरा शहरातील सर्वात जास्तच्या लीडने आम्ही आमच्या ही जागा दोघं जागा निवडून आणणार आहेत. त्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आप्पासाहेबांनी माझ्यावर विश- दाखवलेला विश्वास मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदीप राजे यांच्यासाठी माझी उमेदवारी करणार होतो, पण गल्लीचा निर्णय एकमताने झाल्यामुळे सर्वांच्या संगमताने आम्ही सर्व वाघ परिवार आणि आमचे मित्रचिंतक ताकदीने श्रेणी त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आमची राहील. आम्ही आता तो निवडून आता आम्ही उभे आहे याशिवाय आम्ही सर्व मित्रमंडळी गल्लीच्या सर्व शुभेच्छाच्या पाठीशी आहे आणि तीन तारखेला आम्ही त्याला बरोबर मताने निवडून देणार.